आज जर आपण बघितलं, भाजपची स्टाईल एक अधिकारशाही आहे आणि कदाचित ती स्टाईल आता अजितदादांच्या पक्षामध्ये तिथं आलेली आहे. आज कदाचित आम्हाला बाहेरून वाटतं की दादा हे प्रमुख आहेत त्या पक्षांचे, पण असं दिसतंय की त्या पक्षामध्ये काही एका कोकणातल्या नेत्याने त्या पक्षाला हायजॅक केलेलं आहे. आणि हायजॅक कशासाठी केलेलं आहे की 2024 2029च्या एक वर्ष आधी, 1.5 वर्ष आधी सर्व पदाधिकारी आणि पक्ष घेऊन, म्हणजे अजितदादांचाच पक्ष आणि त्यातले काही आमदार घेऊन हे लोक सर्व बीजेपीमध्ये जातील. म्हणूनच काल तुम्ही जर बघितलं असेल की सूरज चव्हाणची नियुक्ती करत असताना दादा तिथं नाहीत, कारण दादांनी त्या गोष्टीचा विरोध केला होता. पण दादांना डावलून सर्व प्रमुख नेत्यांशी आम्ही चर्चा केली आहे आणि ती चर्चा करून आम्ही सूरज चव्हाणला बढती देत आहोत. ज्या शेतकऱ्याला तुम्ही मारलं, ज्या सामाजिक कार्यकर्त्याला तुम्ही मारलं आणि हाणामारी तुम्ही तिथं करत असाल, अशा प्रवृत्तीला तुम्ही प्रेरणा तिथं देत असाल तर दादांच्या पक्षामध्येच दोन गट तिथं निर्माण झालेले.
रोहित पवारांच्या बालिश वक्तव्याची मी फारशी दखल घेऊ शकत नाही. माझे मुख्य प्रवक्ते अजित पवार यांनी त्यांना ट्विटवरती काय उत्तर दिलं. स्वतःचं घर सांभाळणे दुसऱ्याकडे वापरून झालं कशाला इतरांची काय बोलत. आम्ही आज 41 जागांच्या वरती निवडून आलेलो सक्षमपणाने आहोत. तुम्ही तुमचं पहिलं बघा आणि मग इतरांच्या वरती बोलत राहा. आपलं घर पेटलेलं आहे का शांत आहे, राजकीय विपक्ष म्हणतो, विनाकारण त्याचा गैरसमज होईल. मी जे बोलतोय ते पक्ष, त्याच्याबद्दल रोहित पवार बोलले ते पक्ष म्हणतोय. त्याची पहिल्यांदा आज अवस्था बघा, त्याच्यामध्ये अंतर्गत काय कुरबुरी चालू आहे ते बघा आणि मग इतर राजकीय पक्षाच्या बाबतीत तुम्हाला वक्तव्य करण्याचा अधिकार आहे. आज तुम्ही खूप बालिश आहात. आम्ही आज गेले मी 41 वर्ष राजकारणात, म्हणजे 1945 साली इंडियन नॅशनल काँग्रेस त्याचे अध्यक्ष त्यावेळचे पंतप्रधान राजीव गांधी होते, स्वर्गीय डॉक्टर वसंतराव दादा पाटील त्यांचे मुख्यमंत्री होते. त्यामुळे आताच्या पंजाबच्या मला विधानसभेमध्ये 1985 साली मिळाले. त्यांनी फारसा वक्तव्य करण्याचा प्रयत्न केला.
सर.